मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसात हा एकच मंत्र बोला, बाकी तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, कारण या एका मंत्रानेच देवी मातेची सेवा होईल. मित्रांनो, तुमच्या घरात घटाची स्थापना तुम्ही करणार असाल किंवा करणार नसाल, अखंड दिवा लावणार असाल किंवा लावणार नसाल, तरी तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून, तुमच्या कुलदेवीसमोर बसून तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. आणि घटाची स्थापना झाली असेल, अखंड दिवा लावला असेल, तर मग त्या घटासमोर किंवा अखंड दिव्यासमोर बसून तुम्ही या मंत्राचा जप मनोभावाने श्रद्धेने करायचा आहे. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल. मित्रांनो, घटस्थापना म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबरला आहे. 22 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबर नवमीच्या दिवसापर्यंत तुम्हाला हा मंत्र जप सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायचा आहे. एकूण 10 दिवस यावेळेस नवरात्री असणार आहे. तर या 10 दिवसांमध्ये तुम्हाला रोज फक्त 21 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. महिला पुरुष कोणीही, खास करून जर महिलांनी देवीसमोर या मंत्राचा जप केला तर संपूर्ण परिवाराला लाभ होतो. हा मंत्र देवीचा मंत्र आहे आणि या मंत्रामध्ये संपूर्ण 9 देवीचे रूपांचे वर्णन आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मित्रांनो, या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. या मंत्राचा जप 21 वेळेस रोज नवरात्रीच्या या 10 दिवसात करायचा आहे, कारण यावर्षी नवरात्र 10 दिवसाचे आहे आणि 11व्या दिवशी दसरा आहे. नक्की करा, देवी माता तुमच्यावर नक्की कृपादृष्टी टाकेल. धन्यवाद.